हा जो प्रकरण आहे त्यामध्ये आत्तापर्यंत आम्हाला तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्यापैकी दोन आरोपी आमची कस्टडीमध्ये आहे एक आरोपी ती तिन्ही आरोपीला आम्ही अटक केले होते एक आरोपीला सुरुवातीला अँटिसिपेटरी बेल भेटली होती तिची अँटिसिपेटरी बेल सुद्धा आम्ही कोर्टाला रिक्वेस्ट करून ती रद्द केलेली आहे आणि सध्या दोन आरोपी आमचे एक पर्यंत कस्टडीमध्ये आहे जे जे लोकांनी हा कृत्य केलं होता सगळे लोक आमचे ताब्यामध्ये आहे कस्टडीमध्ये आहे चान्सेस चांस आता तपासावर आहे तपास जसा जसा निष्पन्न झाला तर आम्ही तुम्हाला नंतरची इन्फॉर्मेशन देऊ मुलीनी मुलीला आम्ही प्रोटेक्शन दिलेलं आहे बाकी इतर तपास चालू आहे मुलीची जशी मागणी असेल तर आम्ही त्याला आपली मदत सहकार्य करू नेमकं ने काय झालं नेमकं म्हणजे चौदा तारखेला माझ्या नवर घराबाहेर पडला होता त्याच्यानंतर अचानकच माहिती झालं कोणी को त्याला चाकून मारलंय वगैरे ते माहिती झाल्याच्या नंतर आम्ही सगळे झाडा खाली गेलो बघायला की काय झालं काय नाही चौकापर्यंत गेलो तर मला चौकापुढं कोणी जाऊ दिलं नाही पुढं कोणी जाऊ नाही माझ्या नवऱ्याला रिक्षामध्ये टाकलं आणि डायरेक्ट घाटीमध्ये लिहिले त्याच्यामुळं आम्ही मागून घाटी मधून मा घाटीत जायसाठी आम्ही निघलो आम्ही घाटीत गेलो मग नंतर कळालं की त्यांच्यावर चाकूने वार वगैरे झालेले आणि कोणी मारले म्हणून असं त्यांनी सांगितलं की त्याच्यावर वार आपल्यावर माझी हीच मागणी कि माझ्या नवऱ्याला न्याय मिळावं त्यांना फाशीची सजा भेटावी हीच मागणी हो सांगितलं होतं माझ्या नवऱ्याने की आप्पासाहेब कितीशाही चाकू मारला त्यांना गीताराम किर्तीशाही पण होते त्याच्यामध्ये